C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
झारखंडचे खासदार निशिकांत दुबे यांची खासदारकी रद्द करून कठोर शासन करा, डॉक्टर गोपाल बछिरे. खासदार निशिकांत दुबे यांनी बनावट खोटी एमबीएची डिग्री संसदेत सादर केली व महाराष्ट्रविषयी वल्गना करून महाराष्ट्राचा तसेच मराठी माणसांचा अपमान केल्याबद्दल त्यांची खासदारकी रद्द करून कठोर शासन करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी राष्ट्रपती यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. झारखंडचे खासदार निशिकांत दुबे यांनी एकतर आपले शिक्षण एमबीए असल्याचं संसदेत लेखी प्रतिज्ञापत्र दिले आहे व ही डिग्री दिल्ली विद्यापीठाची असल्याचं शपथेवर शपथपत्रात सांगितले, पण ही डिग्री खोटी बनावट असल्याचं स्वतः दिल्ली विद्यापीठाने स्पष्ट केले आहे. या खासदारने संसदेची फसवणूक केल्याबद्दल त्यांचे संसद सदस्यत्व रद्द होणे क्रमप्राप्त आहे. त्याचबरोबर निशिकांत दुबे यांची परवा महाराष्ट्राविषयी जी गरळ ओकली त्यात तो म्हणाला, महाराष्ट्रात काहीही शिल्लक राहिलेलं नाही, महाराष्ट्र कंगाल झालेला आहे, महाराष्ट्राचं संपूर्ण वैभव संपलेलं आहे, येथे कोणता मोठा उद्योग नाही, आमच्या श्रीमंतीवर तुम्ही मराठी माणसे व महाराष्ट्र जगत आहे. तुम्ही मराठी माणसं महाराष्ट्राबाहेर आले तर मराठी माणसांना आपटून आपटून मारू. निशिकांत दुबेंचे हे विधान भारतात सर्वात जास्त जीएसटी रूपाने कर देणारा एकमेव राज्याचा व छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा वारसा असलेला महाराष्ट्राचा घोर अपमान करणारे आहे. आणि म्हणूनच खासदार निशिकांत दुबे यांचे संसद सदस्य पद रद्द करून त्यांना कठोर शासन व्हावे, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असं निवेदन लोणारचे तहसीलदार माननीय भूषण पाटील यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना देण्यात आले आहे. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा संघटक प्राध्यापक डॉक्टर गोपाल सिंह बछिरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, महिला तालुका प्रमुख सौ तारामती जायभाये, तालुका उपप्रमुख लीलाताई मते, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे, प्रकाश सानप, श्याम राऊत, शहर संघटक तानाजी मापारी, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, युवा सेना शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, विभाग प्रमुख गोपाल मापारी, तानाजी अंभोरे, अल्पसंख्याक सेनेचे इक्बाल कुरेशी, अशफाक खान, फईम खान, वाहतूक सेनेचे अडसुबा धारकर, गफ्फार शहा, लालूभाई शेख, वासिम शेख, अमोल सुटे, विजय घोडके, भारत राठोड, शमीम शेख, कलीम कुरेशी, नदीम कुरेशी, मंगेश मोरे यांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.
झारखंड का सांसद निशिकांत दुबे, इसने परसों महाराष्ट्र के प्रति अत्यंत नीच शब्दों में महाराष्ट्र की तुलना की है कि महाराष्ट्र ये कंगाल राज्य है, महाराष्ट्र भिकमंगा राज्य है, महाराष्ट्र में कोई उद्योग नहीं है, वह महाराष्ट्र ये हमारे भरोसे पे जीता है और अगर महाराष्ट्र का मराठी इंसान महाराष्ट्र के बाहर आएगा तो हम उसे पटक पटक कर मारेंगे. ऐसी नीच हरकत करने वाला ये सांसद निशिकांत दुबे, इसका पद बर्खास्त कर कर इसकी सांसद की इससे निकाल लेना चाहिए. इसके लिए महाराष्ट्र की शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे की ओर से यहाँ पर आंदोलन किया गया. निशिकांत दुबे, इसने अपनी जो एम बी ए की डिग्री, जो फर्जी डिग्री ये सांसद में दी है और अपना शपथ पत्र दिया है, वो डिग्री फर्जी होने का प्रूफ ये दिल्ली यूनिवर्सिटी ने दिया है और इसने फर्जी डिग्री वहां पर दाखिल करने की वजह से इसके सांसद ये पद रद्द होना चाहिए और इसे संसद से बाहर हकाल देना चाहिए. यही हम शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे पक्ष की ओर से मांग करते हैं. जय महाराष्ट्र, जय हिंद.